सालाबादप्रमाणे हिंदू वर्षाचा सगळ्यात पवित्र दिन जो आहे गुढीपाडवा हा उद्या आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज सोमवारी, काल मार्केट बंद होतं, त्यामुळे आज सोमवारी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. आणि ती आवक होत असताना होळीपासून तर आतापर्यंत जो मधला जो गॅप आहे या गॅपमध्ये गिराईक लोकांची मागणी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. याचं कारण असं झालं की बाजारभाव हा त्या पद्धतीने सामान्य गिरायकाला परवडण्यासारखा झालेला आहे. कारण की आज जर परिस्थिती जर पाहिली तर चांगली जी पेटी आहे ती जवळजवळ पा मार्केटमध्ये जे सध्या माल येतो त्याच्यात पाच डझन, साडेपाच डझन, सहा डझन अशी वेगवेगळ्या पद्धतीचे येते. आणि ते पाच डझनचं जर फळ असेल तर तीनशे ग्रॅमच्या वरचं असतं, साडेपाच डझनचं फळ असेल तर दोनशे पंच्याहत्तर ग्रॅमच्या वरचं असतं, सहा डझनचं फळ असेल तर दोनशे पन्नास ग्रॅमच्या वरचं असतं. अशा पद्धतीने ग्रॅमेज वाईज ग्रेडिंग करून सॉर्टिंग करून माल येतो. चांगला जो माल आहे मोठ्या साईजचा पाच डझनच्या वरचा, ती आज जे मार्केटमध्ये बाजारभाव आहे ते साडेतीन हजार रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे चांगला जो माल आहे तो आठशे, नऊशे, हजार रुपयापर्यंत मार्केटमध्ये विकला जातो. हा जरी माल या भावात जरी विकला गेला तरी काही लोक म्हणतात की बाजारभाव मार्केटमध्ये कमी आहे. म्हणजे हे मी वरच्या मालाचे सांगितले, खाली दोन हजार रुपयापर्यंत म्हणजे मार्केटमध्ये तसा बाजारभाव जो आहे तो दोन हजार रुपयापासून तर साडेतीन चार हजार रुपयापर्यंत आहे, परंतु हा कच्च्यातला बाजारभाव आहे. आता तयारमधला जो बाजारभाव आहे त्याच्यामध्ये जो कच्चा माल जो गिराईक घेऊन जातो आणि तयारला टाकतो किंवा तयार करतो त्याच्यामुळे त्याला पंचवीस ते तीस टक्के रिजेक्शन हे त्या मालामध्ये निघत असतं. कारण की कुणी किती पिकवायला चांगला जरी पिकवायला गेला तरी तेवढं रिजेक्शन हे निघत असतं. मग त्यामुळं बाजारभाव जो बाहेर आहे तो चांगल्या मालाचा जो बाजारभाव आहे तो हजार बाराशे रुपयापासून तर पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत मोठी साईज, बाकी खालची साईज आहे ती सातशे आठशे चारशे चारशे रुपयापासून तर हजार बाराशे पंधराशे रुपयापर्यंत तयार माल रिटेल मध्ये विकला जात आहे. तसे पाहायला गेलं तर बाजारभाव हे गेल्या वर्षाच्या पेक्षा तुलनेने कंट्रोलमध्ये आहे, चांगले आहे. आणि आवक आवकचा सुद्धा जो बाजार आहे अचानक काही यावर्षी आवक वाढणार नाही किंवा वाढलेली सुद्धा नाही, क्योंकि ज्या पद्धतीने मोहर आला होता त्या पद्धतीने टप्प्याटप्प्यामध्ये तो मोहर आला होता यावर्षी आणि तो टप्प्याटप्प्यामध्ये जर बरेच दिवस जर तुम्ही पाहिली मार्केटचा जर आवक जर पाहिली तर एक पन्नास ते साठ हजारापर्यंतची जी आवक आहे ती कॉन्स्टंट आवक मार्केटमध्ये चालू आहे.
आवक आवक
आता उद्या किती आवक वाढते, काय वाढते ते आपण पाहूया, परंतु आज आज सुद्धा चांगली सोमवारची आवक चांगली आहे. कदाचित वाढली तर पाच दहा हजारांनी आवक वाढू शकते.
मालाचा उठाव.
मालाचा उठाव खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि गिराईक खूप चांगल्या पद्धतीने माल घेते आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.